शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील वर्षाप्रमाणे यावर्षीही 1 रुपयामध्ये प्रधानमंत्री पिक विमा योजना चालू झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामातील पिकांचाही केवळ 1 रुपयात pik vima उतरवता येणार आहे. यासाठी राज्य सरकारने प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात सुरू केलेल्या सर्वसमावेशक pik vima योजना या योजनेची यंदाच्या खरीप हंगामातही अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्याच्या कृषी खात्याने घेतला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 15 जुलैपर्यंत अर्ज करावे लागणार आहेत. या pik vima योजनेचा राज्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेले आहे. खरीप हंगामातील pik vima योजनेत सहभागी होण्यासाठी ww.pmfby.gov.in या पोर्टलवर लॉग इन करावे किंवा नजीकच्या CSC सेंटरमध्ये किंवा आपले सरकार केंद्रावर जाऊन शेतकऱ्यांनी विमा भरून घ्यावा किंवा नोंदणी करावी. आपल्या जिल्ह्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीची प्रधानमंत्री पिक विमा योजनेकरता नियुक्ती केलेली आहे. यावर्षी खरीप हंगामात भात, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, नाचणी, भुईमूग, तीळ, कराळे, कांदा इत्यादी 14 पिकांचा pik vima या योजनेत समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर या पिकांचा pik vima भरण्याची अंतिम मुदत 14 जुलै असून यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा भरून घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग ऐच्छिक राहील. भाडेपट्टीतील शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना pik vima पोर्टलवर अधिकृतपणे भाडे करार अपलोड करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या पिकांची नोंदणी ई पीक पद्धतीने करावी. आपल्या मालकीच्या नसलेल्या जमिनीवर pik vima काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन, अकृषक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर, मशिदीच्या जमिनीवर pik vima काढल्यास याची गंभीर दखल घेतली जाणार आहे, असे कृषी विभागाने म्हटले आहे. या योजनेत जे पीक शेतात लावले आहे त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल, अशी ही सूचना करण्यात आलेली आहे. आता आपण नुकसानीची भरपाई कशी मिळणार आहे ते पाहूया. हवामान घटकांच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांची पेरणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, पिकांच्या हंगामात हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे होणारे नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत नैसर्गिक आग, वीज कोसळणे.
व गारपीट. वादळ, चक्रीवादळ, पुरामुळे पीक क्षेत्र जलमय होणे यामुळे होणारे नुकसान, परंतु यामधून भात, ऊस व ताग पिके वगळलेली आहेत. भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग आदी वाढीमुळे उत्पन्नात होणारी घट. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे होणारे नुकसान. नैसर्गिक कारणामुळे पिकांची काढणी पश्चात होणारे नुकसान देखील यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता आपण कोणत्या पिकाला किती नुकसान भरपाई म्हणजेच विमा संरक्षण प्राप्त आहे ते पाहूया. भातासाठी हेक्टरी 49,500, ज्वारीसाठी 30,000 रुपये, बाजरीसाठी 30,000 रुपये, नाचणीसाठी 13,750 रुपये, भुईमूग 42,971 रुपये, सोयाबीन 49,500 रुपये, कारळे 13,750 रुपये, मूग 20,000 रुपये, उडीद 20,000 रुपये, तूर 36,802 रुपये, कापूस 49,500 रुपये, मका 35,598 रुपये आणि शेवटी कांदा 81,422 रुपये हेक्टरी विमा संरक्षण देण्यात येणार आहे. तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवर जाऊन आपला pik vima आजच काढून घ्यावा, कारण शेवटच्या दिवशी सर्व्हर प्रॉब्लेम, स्टॉलवर गर्दी अशा प्रकारामुळे आपण विमा योजनेपासून वंचित राहू शकता. म्हणून कृषी विभागामार्फत असे आवाहन करण्यात येत आहे की आपण आपला pik vima आजच काढून घ्यावा. सोबत जाताना सातबारा उतारा, खाते उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक तसेच आपले पीक पेऱ्याबाबतचे स्वयंघोषणापत्र आणि OTPसाठी आपला मोबाईल बरोबर घेऊन जावा आणि आपला pik vima तात्काळ काढून घ्यावा, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.